नको नको हात घालू तू डेऱ्यात, हात घालू तू डेऱ्यात, तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. चोर उकळाला बांधुनी दोरगळ्याला बांधिला, चोर उकळाला बांधुनी दोरगळ्याला बांधिला. हरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात, हात घालू तू डेऱ्यात, तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. एका जनार्दनी राधा नको लागू तू आमच्या नादा, एका जनार्दनी राधा नको लागू तू आमच्या नादा. हरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात, हात घालू तू डेऱ्यात, तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात.